मुलगीही कमवते, मुलगाही कमवतोय, मग तिथे परत एकमेकांमध्ये कम्पेअर कम्पॅरिझन सुरू सुरू होतं हम्म की मी पण तर जॉब करून आले ना, मग मी आता कशाला घरात काम करायचं, मी पण तर थकतेच आहे ना.
हं. हो, तुलना होते. हं. हो.
हम्म. मग इथे आता पत्नी आणि पतीमध्ये ह्या दोघांमध्ये आता एक तुलना चालू होते.
तुलना. हं.
मग ही तुलना चालू झाल्यानंतर सुद्धा वादविवाद सुरू होतात.
हं. मग नक्की कोण बरोबर आहे आणि कोण चुकतंय मग?
आता ज्यावेळेस नातं माणूस माणसाजवळ येतो, माणसाच्या काही ना काही संस्कारांचा टकराव व्हायला लागतो, विचार विचारांमध्ये भिन्नताही यायला लागते.
हं. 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 हं.
पण त्या ठिकाणी कोणीतरी माघार पण घ्यायला पाहिजे.
हं, बरोबर.
कधी पतीने माघार घ्यायला पाहिजे, कधी पत्नीने माघार घ्यायला पाहिजे.
हं.
कारण हे वादविवाद जर सुरू झाले ना, ते न संपणारे असतात.
हं. हो.
कारण ह्या वादविवादामधून एक नकारात्मक ऊर्जा बाहेर यायला लागते.
हं.
मग आपण त्या व्यक्तीला ती ऊर्जा देतोय.
हं, हं.
होऊ शकतं एखाद्या ती व्यक्ती अगोदरच दुःखी आहे आणि त्यात परत मी काहीतरी असं शब्द बोलते की ती आणखीन दुःखी होते.
हं. हं.
आणि दुःखी झाल्यानंतर त्या व्यक्तीला इतकी नकारात्मक ऊर्जा मिळते की तो उभा राहायला बोलायला सुद्धा तयार नाही राहत.
हं.
मग त्या नकोच, मला इथे जेवायचंच नाहीये, मला इथे थांबायचंच नाहीये.
हं.
मग ती व्यक्ती घरातनं बाहेर निघून जाते, दोन चार तास बाहेर राहते, बाहेरूनच खाऊन येणार.
मग हे जे माघार न घेणं आहे किंवा सॉरी न बोलणं आहे, ह्याला कुठेतरी इगो हा कारणीभूत आहे असं वाटतं.
अहंकार तर आहेच, कारण वयामध्ये पण आज समानता आहे.
हं.
जे पैसे कमवतात ते किंवा जे तुम्ही पगार कमवता ते त्यामध्ये कधी कधी पत्नीचा पगार जास्त असतो.
हं. हं, हं.
पण आपल्या भारतामध्ये किंवा सगळ्या ठिकाणी आपण बघतो एक संस्कृती जी आहे पुरुष प्रधान संस्कृती.
हं. हं.
पण आता ज्या मुली आहेत त्या इतक्या छान शिकल्या आहेत की त्या आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात ते.
अगदी.
त्यामुळे घरामध्ये जे पती आहेत त्यांनी सुद्धा पत्नीला घरामध्ये तो सन्मान देणं गरजेचं आहे.
हं. हं.
कारण जिथे नारीला सन्मान मिळतो तिथे खरंच लक्ष्मी त्या घरामध्ये राहते, ते घर स्वर्ग बनतं.
वाह!
घेऊया Unch Bharari.